नमस्कार मित्रांनो, आज 13 एप्रिल 2024. आजही रात्रीला महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. याचे विशेष कारण म्हणजे सौराष्ट्र आणि परिसरावर चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली असून तर दुसरीकडे मध्य महाराष्ट्र, दक्षिण कर्नाटकापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळे याचमुळे अवकाळी पावसाला जोरदार सुरुवात होत असून आज रात्रीला हवामान खात्याने विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, नागपूर तर मराठवाड्यातील जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड या जिल्ह्यात ठिकठिकाणी मेघगर्जनेसह वादळी पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जळगाव, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली असून उद्या म्हणजेच रविवारीही पावसाचा अंदाज मराठवाडा आणि विदर्भात कायम राहील अशी शक्यता आज भारतीय हवामान खात्याने वर्तवली. अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.